मुलीचं जर लग्न करणार असाल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्या मुलाला तुम्ही मुलगी देणार आहात ना, त्या मुलाच्या बापाची श्रीमंती बघून त्या पोराला पोरगी देऊ नका. आज माझा ऐका, ज्या पोराला तुमची मुलगी द्यायची नाही, तळहाताच्या फोडासारखं 18-20 वर्ष तुम्ही त्या पोरीला सांभाळत ना, त्या पोरीला त्या मुलाच्या बापाची श्रीमंती बघून पोरगी देऊ नका, तर मुलाचं कर्तृत्व काय आहे हे बघून मुलगी द्या, तर ती जन्मभर सुखी राहील. एका पोरीने एका पोराला विचारलं, तू माझ्याशी लग्न कर, शिकलेली पोरगी होती, सुशिक्षित होती, तू माझ्याशी लग्न करणार आहे, तू काय करतो नेमकं? ऐका बरं का, काय विचारलं, तू काय करतो? तो म्हणला काय करायची गरजच काय आपल्याला, का बरं? नाही म्हणला, बापाने कमवलेली फॉर्च्युनर गाडी आहे, बापाची 25 एकर वाडी आहे शेताची, हा 2-3 मजली म्हाडी आहे, हातामध्ये अंगठ्या आहेत, पैसा. म्हणजे कोणी कमवलं? ते म्हणले बापाने कमवले. मग तुझी काय गरज आहे, तुझ्या बापासंगच लग्न करते ना मग. माफ करा मला, माफ करा मला. जर सगळं बापाने केलं तर तू जन्माला कशाला आला रे? नुसतं फक्त खायला आणि झोपायला. कर्तृत्व काय तुझं? पोरगे बघायला येताना शर्ट दुसऱ्याचा, पॅन्ट तिसऱ्याची, बूट तिसऱ्याचा, गॉगल चौथ्याचा, मित्राची गाडी घेऊन येतो, 100 रुपयाचा पेट्रोल टाकतो, हलकटवाने ते पोरीला दाखवायला येतो. मुलींना मी तुमच्या बाजूला एक गोष्ट सांगतो, ध्यानात ठेवा. आता जर एखादा मुलगा तुम्हाला बघायला आला आणि जास्त चौकशी करायला आला तर आधी त्याला म्हणायचं, मला विचारण्याच्या अगोदर मी तुला विचारते, माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर दे आणि मग माझ्याशी लग्न करायचा निर्णय कर. आतापर्यंत पोरं विचारत आली पोरीला, कितवी शिकली, तुझं नाव काय, गाव काय, नाक बरोबर आहे का, पाय बरोबर आहेत का, पाय ठसे उमटेले बरोबर आहेत का, उंची बरोबर आहे का, खुज ठेंगणे आहे का, शिक्षण किती झालं. आता मुलींचा काळ आलाय महाराज, ध्यानात ठेवा. मी परवाच एक व्हिडिओ बघितला, सगळे बिगर लग्न झालेले नवरदेव बाशिंग बांधून आंदोलन करीत होते, आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला पोरी आणून द्या. आता काय कुठून आणून द्यायच्या, जमिनीतून आणायच्या का झाडाचे तोडून आणायच्या, कुठून आणायच्या पोरी? एक वाक्य सांगतो, ध्यानात ठेवा, आजही मुली कमी नाहीता. ऐका, मुली कमी नाहीता, पोर बिगर व्यसनी नाहीत म्हणून बाप पोराला मुलगी देताना 100 वेळेला विचार करतोय, ध्यानात ठेवा तुम्ही. कोणत्या बापाला वाटेल की 20 वर्षे 22 वर्षे मुलगी सांभाळायची आणि दारू पिऊन लोळत येणाऱ्या पोराला द्यायची? कोणता बाप करेल? तुम्हाला मुलगी आहे ना दादा, द्याल तुम्ही एखाद्या बेवड्याला? ए द्याल का बेवड्याला? नाही ना. मग बेवड्याने हा विचार केला पाहिजे ना, लोक आपल्याला पोरगी का देत नाही ते. दिवसभर मावा आणि गुटखा खाऊन इकडे तिकडे पिचकाऱ्या मारीत हिंडतो, हे काय पोरीच्या बापाला कळत नाही का? कळतं ना दादा. कसं कोणी पोरगी देईल मला सांगा ना तुम्ही.
पाच पैसे कमवायची अक्कल नाही, कसं कोणी पोरगी देईल? कोणी जीवाचा तुकडा 18-20 वर्ष सांभाळून तळहाताच्या पोटासारखा कुणाच्याही गळ्याला कसं बांधेल दादा, सांगा ना तुम्ही. आपली जरी मुलगी असली, माझी जरी मुलगी असेल, तुमची जरी असेल, कोणाची बहीण आहे, कोणाची मुलगी आहे, बेवड्याला विनाकारण काम न धंदा न करणाऱ्याला व्यसनी माणसाला कसं देईल कोणी? माझा विचार काय चालला होता सांगतो मी. माझा विचार हेच चालला होता, पूर्वीच्या काळामध्ये कर्तृत्व बघितलं जायचं, बापाची श्रीमंती बघून मुलगी दिल्या जात नव्हती. मुलाचं कर्तृत्व, हा तू क्षत्रिय आहेस ना, तुला धनुष्य उचलता येतो का? तुला धनुष्याला बाण लावता येतं का? माश्याचा डोळा तुला फोडता येतो का? हा? कर्तृत्व बघितलं जायचं, मग मुलगी दिल्या जायची. जनकाने पण ठेवला होता, माझी सीता हे भगवान शंकराचं धनुष्य एका हाताने उचलती बाजूला ठेवती, जे 10,000 हत्तीला हलत नव्हतं एवढं मोठं धनुष्य जो उचलेल त्यालाही माझी सीता देईन मी. येऱ्या गबाळ्याला पाव खाऊन हातपाव झालेल्याला मी माझी मुलगी देऊ कशी? सगळे उठून थकले. रावण बी आला होता म्हणे, ते बी उचलायला गेला, छातीवर धनुष्य घेऊन पडला. शेवटी विश्वामित्र गुरुदेवाने सांगितलं, राघव जी गुरुदेव, उठव राम भंजवू धनुष्य. राम उठो उठो म्हटल्याच्या नंतर जोपर्यंत गुरुची आज्ञा होत नाही तोपर्यंत रामचंद्रजी उठले नव्हते. पण आमची मर्यादा बघा, एवढी शक्ती असून सुद्धा रामचंद्रजीला गुरुदेवाने सांगितलं, उठव राघव भव भंजव धनुष. उठ. उठले रामचंद्रजी. जसा एखादा सिंह, ऐका, जसा एखादा सिंह अरण्यामधून आपली शिकार करण्यासाठी बाहेर पडावा तसा रामचंद्रजी आसनावरून उठले आणि महाराज निघाले. जेव्हा सगळे मात्र राजे महाराजे घाबरलेले होते आणि सगळे हसत होते. क्या, अरे हमने 10,000 लोगों ने एक ही बार धनुष्य को उठाने का प्रयास किया, हमसे उठा नहीं, ये अयोध्या का राजकुमार धनुष्य उठाएगा. हसत होती. ऐकताय का तुम्ही माझं बोलणं? कोण हसत होतं? बाकीचे लोक. कुणाला हसत होती? रामाला. आपल्याला हसतात मग का तोंड पाडून बसता तुम्ही? जर रामाला हसणारे लोक आहेत तर तुम्हाला हसल्यावर तुम्ही का तोंड पाडून बसता? काही काही माणसं एवढे फुगिरीनं फुगलेत महाराज, काही लोकांच्या झागिऱ्या गेल्या पण फुगिऱ्या नाही गेल्या अजून महाराज. मी पाटील, काही काहींच्या तर पाट्या शिल्लक राहिल्या आमच्या तिकडले रे बाबा, आम्हाला बाकीचं काय घेणं देणं नाही. तुकारामजी एक जण काय म्हणलं, परवा मला भेटलं, काय म्हणलं माहिती का? महाराज त्याला असं बोललो ना, असं बोललो ना, मी असं बोललो ना, त्याचा चेहराच पडला. वा रे वा म्हणलं, काय काय फायदा, काय म्हणलं, काय मोठं काम केलंस तू, तू बोलले ना त्याचा चेहरा पडला. अरे सगळ्या जगाला जर दुःख देत असेल तर तुला सुख कुठून भेटेल सांग ना. सगळ्या जगाला बोलण्याची तुझी जर त्याला चेहरा पाडून जर तुला सुख मिळत असेल तर तू कसं सुखी होशील सांग. जाऊ द्या, वाढत चाललंय आता, आपले घड्याळ पुढे पळायले, कृष्ण जन्म व्हायचंय अजून, भूक लागलेली असेल कदाचित.
कुठपर्यंत आलो होतो आपण? रामचंद्रजी धनुष्याजवळ गेले आणि गेल्याबरोबर धनुष्याकडे बघितलं आणि महाराज लांब हात करून, अजानबाहू होते रामचंद्रजी, धनुष्याला उचललं. उचलल्याबरोबर एका क्षणामध्ये काडकीनं धनुष्य मोडलं. श्रीरामाने धनुष्य उचलले, धनुष्य शंकराचे.
आकाशासी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले.
हो उंचावूनिया जरा पापण्या पाहत ती राही, तडिता घाता परी भयंकर नाद तोची होई. श्रीरामाने केले तुकडे, श्रीरामाने केले तुकडे दोन धनुष्याचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे. विवाह पार पडला. दशरथजीला वरात घेऊन यायला सांगितलं, खूप मोठा आहे. दशरथजी वरात घेऊन आले. जनकाच्या दोन भावाला दोन मुली आहेत, जनकाला दोन मुली आहेत. जनकाची खरी मुलगी आहे उर्मिला आणि ही जी सीता आहे ही धर्मपुत्री आहे, सापडलेली, लक्षात येते, सांभाळलेली, जिला जीव लावलेला. जनकाचा दुसरा एक भाऊ आहे, त्याचं नाव आहे कुशध्वज. त्याला दोन आहेत मुली, एकीचे नाव उर्मिला आणि एकीचे नाव आहे मांडवी. दशरथजी बरोबर वरातीमध्ये भरत शत्रुघ्न आले. लक्ष्मणजी रामचंद्र पहिलेच आलेले होते. मग दोन गुरु एका जागी आले. कोण कोण? विश्वामित्र आणि शतानंद. आणि मग ह्या दोन गुरुची चर्चा झाली. तुकारामजी, दोन गुरुची चर्चा झाली. ते गुरु काय म्हणाले माहिती का? का हो महाराज, काय तुमच्या राजाला अजून तीन मुलं आहेत शिल्लक तुमच्या राजाकडे? म्हणले हो, आमच्याकडे अजून तीन मुली शिल्लक आहेत. मग एक काम करा ना, आमच्या छोट्या महाराजाच्या दोन मुली, जनकाची एक कन्या आणि सीता, चार झाल्या ना. तुमचे चार पोरं आमच्या चार पोरी, एकदाच लग्न लावलं तर चालेल. चालेल म्हटले. दोन गुरूंचं बोलणं झालं, दोन गुरूंनी लग्न जुळवले आणि दोघांच्याही मायबापाने कबूल केलं आणि महाराज चारही मुलांचे एकाच मंडपात लग्न विवाह पार पडला.